हॅलो, या ठिकाणी या
त्या साईडनेच घ्या, त्या साईडनेच घ्या.
कार्यक्रमाचे उद्घाटन या ठिकाणी शिवछत्रपतींना या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. त्याचप्रमाणे या कलगीतुरा उन्नती मंडळाच्या अध्यक्ष श्री गणेशाला या ठिकाणी वंदन करून आणि पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी या उपक्रमाची कार्यक्रमाची सुरुवात. या दोन्ही प्रमुख पाहुण्यांचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी स्वागत करून या ठिकाणी या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय. या ठिकाणी अनेक दिग्गज पाहुणे या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी काही क्षणातच गोगावले साहेबांची सुद्धा या ठिकाणी आगमन होणार आहे. त्याचप्रमाणे या समाजात कुणबी समाजातील अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी दीपप्रज्वलन या ठिकाणी मामले साहेबांच्या हस्ते, त्याचप्रमाणे या माऊली फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय श्रीरामदादा होबारे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आमचे शिर्के मामा, बटावळे साहेब, अनेक दिग्गज मंडळी या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहे. आपण सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी दीपप्रज्वलन आणि श्रीफळ वाढून या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे.
त्या साईडने या, त्या साईडने या. समोरून या, समोरून या.
आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे.
आता समोरून या ना, असं क्रॉस या ना त्या साईड.
संतोषजी ढेपे साहेब संतोषजी ढेपे साहेब या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. आपण सर्व जे रसिक ते श्रीफळ वाढून या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे.
थोडा पाठी या ना,
कुणबी युवा मंच आणि माऊली फाउंडेशन या दोन्ही संस्थांनी या ठिकाणी हा उपक्रम आयोजित केलेला आहे. आपल्या सर्वांच्या शुभ आशीर्वादाने आपण या ठिकाणी हा दरवर्षी कार्यक्रम आयोजित करतो. आमच्या कुणबी युवा मंचाचे विश्वस्त माननीय विशालभाई टेंबे, त्याचप्रमाणे माऊली फाउंडेशनचे माननीय सीतारामजी दसोदे साहेब यांच्या वतीने या कार्यक्रमाचे नियोजन आपण केलेलं आहे. या ठिकाणी मान्यवरांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी आसनस्थ व्हायचं आहे. आपण या ठिकाणी काही क्षणातच स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी आपण सुरू करत आहोत. या कार्यक्रमाची शुभारंभ या कार्यक्रमाचा झालेला आहे. सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी निश्चितपणे या उपस्थित मान्यवरांच्या हस्ते समाजसेवा करणारे असतील अशा मान्यवरांना वरांना सुद्धा आपण या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. त्यांना सुद्धा हे समाजामध्ये कसं असतंय, अनेक लोक काम करतात पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असतात आणि त्या मार्गदर्शक नेहमीच कुठलाही कार्यक्रम असू द्या किंवा कुठलाही अडचण असू द्या त्यांच्यासमोर व्यक्त केली की ती सुटतेच. दुसरे मार्गदर्शक वारी बुवा यांना मी आमंत्रित.
मध्ये या ना,
यानंतर या यानंतर विनंती करतो, नेहमीच आमच्या युवा मंचाच्या पाठीशी असणारे आमचे मार्गदर्शक करकरे तात्या यांचं स्वागत आमचे युवा मंचाचे शिलेदार भोसले सर. त्यानंतर ते कासरेकर दादा, कासरेकर दादा यांनी करावं, आमचे नेहमी मार्गदर्शक असणारे कासरेकर दादा यांनी करावं असं विनंती करतो. यानंतर आमचे शिर्के मामा यांचं स्वागत. यानंतर म्हात्रे सर, संतोषजी म्हात्रे सर यांचं स्वागत आमचं भारत वनवे सरांनी करावं असं विनंती करतो. यानंतर आमचे बटोळे साहेब यांचं स्वागत श्याम श्यामबाई करावं यांना विनंती करतो. नाव संतोषजी ढेपे, यानंतर संतोषजी ढेपे यांचं स्वागत या ठिकाणी संजय तुरे यांनी करावं असं विनंती करतो. हारू हारू शिर्के यांचं स्वागत यानंतर विशालबाई यांनी करावं असं विनंती करतो. यानंतर विष्णुबुवा यांचं घोटवलचे आमचे यांचं स्वागत या ठिकाणी भाई भाईच करावं असं विनंती करतो.
डाल दो ना मिक्सर में.
यानंतर रामबुवा यांचं स्वागत या ठिकाणी युवा मंचाच्या वतीनं अरविंद यांनी करावं, अरविंदजी उबार यांनी करावं. Hello hello. यानंतर ढेपे साहेब यांचं स्वागत या ठिकाणी युवा मंचाच्या. यानंतर खराणे दादा यांचं स्वागत या ठिकाणी शिवाजी टेंबे यांनी करावं असे विनंती करतो. यानंतर यानंतर दत्तारामजी टेंबे यांचं स्वागत या ठिकाणी भारत शिंदे यांनी करावं असे विनंती करतो.
दादा इकडे बघा.
लाडके मामा यांचं स्वागत या ठिकाणी कासरेकर दादा यांनी करावं असे विनंती करतो. आणि यानंतर कासरेकर दादांचं स्वागत विशालभाई यांनी करावं असं विनंती करतो.
इकडे बघा, इकडे बघा. ओके.
त्यानंतर आमच्या युवा मंचाचे खट आधारस्तंभ शिवाजी टेंबे यांचं स्वागत या ठिकाणी सतीश भोसले आणि भरत ओंडरे यांनी आणि गावचे सरपंच, पाटील किंवा गावचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित असतील तर या ठिकाणी आपण या रंगमंचावर यायचं अशी विनंती करतो.
एक
दिलीप टेंबे साहेब यांचं स्वागत या दादांच्या हस्ते या स्वागत घ्या.
या इकडे या, असं समोर समोर. दादा फिरा ना थोडासा. दादा फिरून घ्या थोडा.
चला या ठिकाणी टेंबे रिया उदय लोणेरे ही ठिकाणी यश या ठिकाणी दहावीला तिने संपादन केलेलं आहे.
ओके.
तिचं स्वागत आणि तिचा सन्मान या ठिकाणी उभार दादांनी करावा. या ठिकाणी सन्मान चिन्ह आणि तिला आमच्या युवा मंचाच्या वतीनं एक छोटेखानी मानधन अशा स्वरूपात या ठिकाणी आपण टाळ्यांच्या गजरात तिचं स्वागत आणि
हा इकडे बघा, इकडे बघा.
रिया उदय टेंबे तब्बल पंच्याण्णव. इच्छा सुनील खराडे, इच्छा सुचिता सुरेश मनवे वडील आहेत. ठीक आहे, आपण या ठिकाणी तिचा सन्मान या ठिकाणी सन्मान चिन्ह, पुष्पगुच्छ आणि आमच्या युवा मंचाच्या वतीनं एक मानधनाचं पाकिट असं या ठिकाणी
थांबा दे त्याला.
महाबळे साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण या ठिकाणी त्यांचा वडील त्या वडील त्या ठिकाणी उपस्थित आहेत. निश्चितपणे त्यांचा या ठिकाणी सन्मान युवा मंचाच्या आणि माऊली सुमित नितीन भोसलेकर याचा करकरी तात्या आणि आमचे दादा उभार दादा यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा त्यांचं कौतुक आणि सन्मान या ठिकाणी होत असताना यानंतर तरी आपण उपस्थित या ठिकाणी विद्यार्थी इच्छा सुनील खराडे या ठिकाणी मला वाटतं शिक्षक आहेत का? हा, शिक्षक आहेत या ठिकाणी. ठीक आहे, हरकत नाही. इच्छा सुनील खराडे इथं या ठिकाणी सन्मान त्यांचे शिक्षक उपस्थित आहेत. मनापासून या ठिकाणी आमच्या युवा मंच या ठिकाणी त्यांचा सन्मान आणि स्वागत स्वीकारत आहेत. कासरेकर ऋतिका राकेश नागावची विद्यार्थिनी बारावी सायन्स मध्ये उत्तुंग गुण ब्याऐंशी टक्के तब्बल गुण मिळून ती उत्तीर्ण झालेली आहे. यानंतर पुढची विद्यार्थी लाखपाले अठ्ठ्याहत्तर पॉईंट पन्नास टक्के गुणांनी उत्तीर्ण झाले आहे. या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी कौतुक. पालक असतील, शिक्षक असतील तर आपण शिक्षकांना सुद्धा फोन केला होता की आपण उपस्थित राहा.
हरकत नाही. चे विद्यार्थी रिया रवींद्र लोखंडे या ठिकाणी तब्बल ब्याण्णव टक्के ग्रामीण भागातील विद्यार्थिनी, तब्बल ब्याण्णव टक्के दहावीला गुण मिळवून उत्तीर्ण झालेले विद्यार्थी. आणि या ठिकाणी आम्हाला अभिमान आहे की आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थिनी एवढ्या उत्तुंग यश संपादन करू शकते. लोखंडे तिचं कौतुक या युवा मंचाच्या वतीनं वतीनं या ठिकाणी करतात. मान्यवरांना विनंती आहे, आपण एक एक या आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांचं कौतुक करा. चला शिंदे मामा, हा तब्बल ब्याण्णव टक्के कोणत्या प्रकारचा क्लास नाही विद्यार्थिनी, फक्त शाळा आणि घर.
ओके ओके.
पुढचं नाव आहे मिताली दिलीप धाडवे, पन्हाळगडची विद्यार्थिनी मिताली दिलीप धाडवे, तब्बल सत्याऐंशी टक्के गुण जेबी समाजाची विद्यार्थिनी आपल्या. आणि ग्रामीण भागात येणारी ही कुणबी समाजाची विद्यार्थिनी, निश्चितपणे कौतुक. कोणत्या प्रकारचा क्लास नाही आणि फक्त घरी अभ्यास करून विद्यार्थी अभ्यास करतात. निश्चितपणे कौतुक या विद्यार्थिनीचं. तब्बल सत्याऐंशी पॉईंट वीस टक्के गुण मिळून ही उत्तीर्ण झालेली विद्यार्थिनी, ही दहावीची विद्यार्थिनी शहाऐंशी टक्के गुण मिळून जर उत्तीर्ण झालेली विद्यार्थिनी, हुशार विद्यार्थिनी.
इकडे बघ इकडे.
या या ठिकाणी आपण पाहिलं की एकंदरीत हे सर्व प्रथम आणि द्वितीय क्रमांकाने आपल्या समाजाचे उत्तीर्ण झालेले विद्यार्थ्यांचा आपण या ठिकाणी युवा मंचाच्या वतीने स्वागत करे. शहाऐंशी टक्के गुण मिळून उत्तीर्ण झालेले विद्यार्थिनी, ग्रामीण भागातून अशी अतिशय हुशार विद्यार्थी यांची चुणूक आपण या ठिकाणी व्यासपीठावर पाहिली. या सर्वांपासून या ठिकाणी या ठिकाणी मनापासून सर्वांचं स्वागत करतो. आणि किंवा पाटील या ठिकाणी उपस्थित असतील तर व्यासपीठावर यायचं आहे. आपल्या या ठिकाणी यथोचित सन्मान युवा मंचाच्या वतीने माऊली सेवा फाउंडेशनच्या वतीने करण्यात येईल. एक व्यवसाय करणारे मंडळी आहे, त्यातमध्ये रिक्षा सेवा देणारे आणि रात्री पररात्री अपरात्री या ठिकाणी कधी त्यांना फोन केला तर ते सेवा देत असतात. असे आपल्याला रुग्णसेवा असू द्या किंवा एखाद्या अडचणीचा असल्या विषय असू द्या, या सर्वांना या ठिकाणी आपण जे रिक्षा चालक आहेत ती उत्तम सेवा आपल्या सेवेसाठी देतात. या सर्वांना आपण या ठिकाणी आमंत्रित केल्याने त्यांचा सन्मान करतोय. संजयजी तुरे, संजयजी तुरे साहेब यांचा या ठिकाणी सन्मान या ठिकाणी आपण करतोय. या ठिकाणी मी व्यासपीठावरील आमचे विशाल नेमे विश्वस्त या संघटनेचे यांच्या वतीनं तुरे साहेबांच्या या ठिकाणी सन्मान आणि स्वागत. या ठिकाणी आदर्श रिक्षा चालक उत्कृष्ट सेवा देणारे या पुरस्कार टेंबे साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आपण सन्मान आणि यांचा सन्मानपत्र आणि मानचिन्ह देऊन या ठिकाणी त्यांचं स्वागत करतोय. शिंदे मामाने विनंती करतो, नेहमीच या ठिकाणी गोरगरीब मंडळी असू द्या किंवा रात्री अपरात्री सेवा देणं असू द्या, या ठिकाणी कधीही न न नकार न देता हे सेवा देत असतात. उपस्थित आहेत व्यासपीठावर यायचं आहे कुमार साहेब, व्यासपीठावर यायचं आहे. पहेल या ठिकाणी त्यांचाही सन्मान होत आहे, व्यासपीठावर यायचं आहे. या ठिकाणी युवा मंचाच्या वतीने स्वागत.
यानंतर आदर्श समाजसेवक म्हणजे आदर्श सेवा देणारे आमचे काही अशी मंडळी आहे की कुठे अपघात होऊ द्या किंवा एखाद्यावर संकट येऊ द्या, मात्र ही मंडळी नेहमी धावून येते.
दादा इकडे बघ.
त्यांचे अध्यक्ष आहेत उदयजी चव्हाण. यानंतर श्रीधर टेंबे, नेहमी अपघात कुठे होऊ द्या मात्र धावत ते जातात. हा म्हणजे सिद्धू टेंबे, श्रीधर उर्फ सिद्धू टेंबे यांच्या या ठिकाणी सन्मान आपण करतोय. यानंतर शंकर दांडेकर, शंकरजी दांडेकर, त्यानंतर वारीक बुवा यांचंही स्वागत आपण आणि सन्मान या ठिकाणी करतोय आम्ही, कारण नेहमीच या ठिकाणी कुठलीही अडचण या समाजामध्ये किंवा या परिसरात असू द्या, पंचायतीच्या वतीनं या ठिकाणी वारीक साहेबांचं या ठिकाणी आपण स्वागत आणि सन्मान करतोय. त्यानंतर हरदासजी शिंदे यांचं सुद्धा नेहमीच या सामाजिक कार्यामध्ये उभे असले तरी मात्र आडअडचणीला नेहमीच ते धावून येत असतात. शिंदे महाडिक साहेब आणि दळवी साहेब. शेलार मॅडम, आपल्याला या ठिकाणी युवा मंचाच्या आमंत्रण आहे की आपण लवकरच काही क्षणातच या ठिकाणी व्यासपीठाचा ताबा घ्यायचा आहे अशी विनंती करतो. त्यानंतर आमचे जे रमेशजी शिर्के साहेब या ठिकाणी आमच्या रामभाऊ टेंबे आणि बत्तीस विभागाचे अध्यक्ष आणि आमचा सगळ्यांचा सन्मान आणि अभिमान या समाजाचा, त्यांचं स्वागत या ठिकाणी युवा मंचाच्या वतीनं आणि माऊली फाउंडेशनचे आमचे अध्यक्ष सीताराम दादा यांच्या ठिकाणी सन्मान युवा मंचाच्या वतीनं करकरे दादांचा या ठिकाणी. पाटील किंवा सरपंच उपस्थित असेल त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. या कार्यक्रमाचा आपण सादर करावं असं त्यांना विनंती करतो.
सर्व युवा मंचे अध्यक्ष, पदाधिकारी तसेच आमचे रामभाऊ टेंबे आणि सर्व कुणबी समाजाचे आमचे कार्यकर्ते म्हणजे मामले साहेब वगैरे सर्वांना सर्वांचे पहिले स्वागत करतो. आणि खास करून रामभाऊ यांना माहिती आहे की आम्ही घेतलेले कार्य हे शेवटपर्यंत पार पाडण्याची आमची तयारी असते. हे फक्त अनुभव आमच्या रामभाऊ टेंबे यांना आहे. आणि आज या ठिकाणी मार्गदर्शन करताना युवा शक्ती ही काय आहे हे सर्वांच्या घरापर्यंत पोहोचलं पाहिजे, म्हणून आम्ही त्यांना एक पाठबळ देण्यासाठी रामभाऊ टेंबे आपण एक माऊली सेवाभावी संस्था अंबर्ले हिची स्थापना केलेली आहे की काही आपल्या ट्रस्टच्या माध्यमातून किंवा समाजच्या माध्यमातून जे कार्य आपल्याला करता येत नाही ते आम्ही सेवाभावी संस्थेच्या मार्फत, मग ते शासकीय असो किंवा मी थोडक्यात आपल्याला सांगतो की रामभाऊ टेंबे आपल्याला इथे फार मोठे हॉस्पिटल उभं करायचे आहे, तसेच वारकरी भवन उभं करायचं आहे. अनेक शासनाच्या योजनाचा लाभ आपण या संस्थेच्या मार्फत आणि युवा संघटनेच्या मार्फत इथं देणार आहोत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला अभिवादन करून आपले या ठिकाणी साबा सालाबादप्रमाणे या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम साजरा करत असताना त्यांचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र विशालजी टेंबे, या ठिकाणी आमचे रायगड जिल्हा रत्नागिरी शेतकरी अध्यक्ष आदरणीय रामभाऊजी टेंबे, त्याचप्रमाणे आमचे दुसरे सहकारी उबारेजी आणि सर्व माझे शाहीर कलावंत मंचावर बसले सर्व पदाधिकारी. आणि मी सांगू इच्छितो की बाल श्रम सगळा करता येतो, टिकवणं महत्वाचं आहे. की आता पण मी गेली दोन वर्ष मी इथे इथे येतोय, पण मला वाटतं की यांचं मंडळ एवढं चांगलं काम करतोय की आता दहावीमध्ये एस एस सी बोर्डामध्ये चांगल्या प्रकारे मुलं मुली पास झाले, त्यांचा सत्कार करणं फार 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 मोलाचं आहे. आणि मित्रांनो, असंच करत जा. आणि या ठिकाणी आपण कुठलीही संस्था संस्था स्थापन करतो पण ती टिकवणं महत्वाचं आहे. तर आपण टिकवली तुमच्या सर्व मंडळांना मी मनापासून मी अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी जास्त बोलणार का वेळ फार आहे, मनापासून आपण सर्वजण या ठिकाणी आलात. या आपली कुठं संस्था तुझी आपली कुणबी युवा मंच यांना मनापासून मी धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी सर्व उपस्थित आता सर्व रसिक प्रेक्षकांना मनापासून धन्यवाद देतो. असाच प्रेम या मंडळावर करा अशीच मी कळकळीची विनंती करतो. मी माझे दोन शब्द करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंडळी, आज या ठिकाणी कुणबी युवा मन माऊली सेवा या मंडळीने आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कलगी तुरा दोन जंगी नाथांचे सामने ठेवले आहे.
त्या या युवा मंचाने ज्यांना निमंत्रण दिलं आहे, पहिल्या प्रथम मी या मंचाचा अध्यक्ष विशालभाई टेंबे, त्यांच्या संघाचे असणारे सारी मंडळी, तसेच कलगीतुरा उन्नती मंडळ रायगड रत्नागिरी या मंडळाचे अध्यक्ष आमचे मित्र रामभाऊ टेंबे साहेब, तसेच कोल्हापूरवरून आलेले सर्वांचे परिचयाचे आणि सर्वांचे लाडके दादा म्हणून ज्यांना आपण म्हणतो ते मामले साहेब. मंडळी, वेळ अपुरी आहे, सर्वांचे नाव घेत नाही. सर्व या ठिकाणी बसलेले मंचावरती सर्व पदाधिकारी, या गावचे ग्रामस्थ, बरंच वर्ष कुणबी युवा मंच म्हणजे जय कुणबी असा म्हटला जातो आणि खरोखर एक अभिमान वाटतो या कुणब्याच्या जीवावरती काही लोक जास्ती नाही बोलणार, त्या राजकारणाचा विषय नाही आहे, परंतु मी तुम्हाला माझ्या वारकरी संप्रदाय मंडळाच्या वतीनं मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद वारे बुवा. भात्रे सर दोन मनोगत व्यक्त करावं.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतोय. त्याचबरोबर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि ज्या ठिकाणी हा रंगमंच तयार केलेला आहे त्या रंगदेवतेला सुद्धा वंदन करून आज या ठिकाणी आमच्या कुणबी युवा मंच त्याचबरोबर माऊली फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या कलगीतुरा सांस्कृतिक शाहिरी कला मंडळ रायगड रत्नागिरीचे अध्यक्ष आमचे गुरुवर्य मार्गदर्शक रामभाऊ टेंबे, त्याचबरोबर आमच्या समन्वय समितीचे अध्यक्ष आमचे दादा दादा म्हणजे सुरेश महाबले, उपस्थित आदरणीय सर्व व्यासपीठ आणि या ठिकाणी उपस्थित असणारे रसिक प्रेक्षक, सर्वांना ज्ञात आहे की सालाबादप्रमाणे मला असं वाटतं गेल्या तीन चार वर्षापासून युवा मंच या कलगीतुरा सांस्कृतिक शाहिरी कला मंडळातील खऱ्या अर्थाने आपली लोप पावत असलेली कला टिकवण्याचं काम करण्यासाठी या ठिकाणी दोन या नृत्य कलावंतांचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. यावर्षी सुद्धा त्यांनी शक्तीवाले आणि तुरीवाले असे आपल्या मंडळातील दोन कलावंत आयोजित केलेले आहेत. तरी या कार्यक्रमाप्रसंगी त्यांनी आपल्या या विभागामध्ये असणाऱ्या ज्या शाळा आहेत आणि त्या शाळेमध्ये असणारे दहावी आणि बारावी च्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सुद्धा या ठिकाणी यथोचित सत्कार सन्मान केलेला आहे. त्याचबरोबर जे वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून सामाजिक सेवा देतात अशा सर्व समाजसेवकांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. खरोखर युवा मंचाचे कार्य अतिशय कौतुकास्पद आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं कार्य हे युवा मंच करत आलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने या गौरी गणपतीच्या सणानिमित्त आपल्यासारख्या रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन व्हावं म्हणून या ठिकाणी या नाचाचे कार्यक्रम सुद्धा आयोजित केलेले आहेत. आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे. आताच आमचे सीताराम शेठ कुमार यांनी सांगितलं की खऱ्या अर्थाने लोकांची सेवा करण्यासाठी माऊली फाउंडेशनची सुद्धा निर्मिती करण्यात आलेली आहे. आपल्या सर्वांना मी सुद्धा धन्यवाद देतो की खरोखर आणि आपलं हार्दिक स्वागत कौतुक सुद्धा करतो की अशा प्रकारच्या संस्था आपण स्थापन केलेल्या आहेत की जे समाजाचे कार्य करतील, समाजसेवा करतील, अशा प्रकारच्या संस्था खऱ्या अर्थाने आपल्या तळागाळातील लोकांना त्याचा चांगला उपयोग होईल. आपण खरोखर अतिशय उत्तम आणि कौतुकास्पद कार्य करत आहात. मी माझ्या परिवाराकडून आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तेहतीस कोटी देवांचा आराध्य देव ज्याला अग्रपुरुषाचा मान दिला जातो त्या अशा गणरायाला मी प्रथमतः विनम्र अभिनंदन करतो. हिंदवी स्वराज्य संस्थापक आणि छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही उभयतांना या ठिकाणी विनम्र प्रार्थना करतो. आणि आज या ठिकाणी लोणेरे मुक्कामी विशालभाई टेंबे युवा मंच अध्यक्ष आणि त्यांचे त्यांना सहकार्य करणारे सर्वच त्यांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या कलगीतुरा सांस्कृतिक शाहिरी कला मंडळ रायगड रत्नागिरी जिल्ह्याच्या सात ते आठ मंडळ त्या रायगड रत्नागिरी जिल्ह्याला संलग्न आहेत. राड महाड कलगीतुरा सांस्कृतिक शाहिरी कला मंडळाला अशा सर्वांच्या समन्वय समितीचे अध्यक्ष अरे दादा सुरेश भांबळेजी त्या ठिकाणी आमचे शिष्य म्हणून मुद्दा बोलतो, कारण सीताराम उभारे माझे शिष्य, मी त्यांचा गुरु आहे. त्यांच्या अंगणामध्ये सागरीत भंडारा भरून त्यांनी मला सागरीत करून घेतला. मी त्यांचा गुरु म्हणून त्यांनी माझा स्वीकार केला, मी त्यांना शिष्य म्हणून स्वीकार केला. त्यांच्या अंगणामध्ये नवरात्राला मान भरून आणि त्यांच्या साऱ्या अंगणाची मंडळाला सागरीत झाली. त्याने या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी आता माऊली सेवा संघटना स्थापन केली. त्यांना मी इथं शुभेच्छा देतो. गुरुवर्य नाथांनी आपल्या स्थापन आपण केलेली जी संस्था आहे माऊली सेवाभावी संस्था ही प्रगतीपथावर कशी जाईल, ज्या ज्या ठिकाणी आमची तुम्हाला मदत लागेल.
सहकार्य लागेल कुठल्याही गोष्टीची ती शंभर टक्के देण्याची या ठिकाणी वचनबद्ध आहे. त्याचबरोबर आमचा युवा मंच यांनी या ठिकाणी दरवर्षी या ठिकाणी कार्यक्रम राबवतात, अतिशय सेवाभावी कार्यक्रम होतात, अन्याय झाला की अन्यायाच्या विरुद्ध लढा देतात. अशा आमच्या सर्व या तरुण तरुण मंडळाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. मी आमच्या कलगीधर साधू शाहिरीकार मंडळाचा अनेक दरवर्षी कार्यक्रम राबवतो. गेल्या वर्षी मंडळ या ठिकाणी दादा स्वतः त्या कार्यक्रमाला हजर होते. आदरणीय आपले मंत्री भरत शेठ गोगावले साहेब त्या ठिकाणी त्यांना निमंत्रण होता, ते त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे होते. योगेश कदम त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे होते. माझ्या स्वतःच्या अध्यक्षतेखाली तो कार्यक्रम संपन्न झाला. त्रेपन्न कलावंतांना, त्रेपन्न गावाच्या सात कलावंतांना त्या ठिकाणी आम्ही सन्मानित केला. अशा पद्धतीचे कार्यक्रम, अशा पद्धतीची संघटना आपण वेगवेगळ्या माध्यमातून कार्यक्रम राबवले तर खऱ्या अर्थाने आपली संघटना सुद्धा उदयाला येईल आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपण काम करतो आहोत. एकच विनंती आपल्याला, आपण सगळेच करू शकतो, फक्त कृपा करून व्यसनमुक्त व्हा, व्यसनाच्या अधीन तुम्ही जाऊ नका, अशीच आपल्या विनंती करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद टेंबे साहेब.
भोसले सर या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आपल्या इथे या ठिकाणी युवा मंचाच्या वतीने आपलं स्वागत.
दाखवायचे नाही आपण.
आणि सीताराम दादा उबाळे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. खरोखर सर्वांनी टाळ्या वाजवूया. त्यानंतर रमेश दादा मोरे यांना मी विनंती करतो की आपली उपस्थिती आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवणारी आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत. विशालभाई टेंबे
जरा समोरून त्या बाजूने घ्या, म्हणजे तुम्हाला बरोबर.
माऊली सेवा संस्थेचे अध्यक्ष आहेत. खरोखरच ते सर्वांनी टाळ्या वाजवायचे आहेत. रमेश दादा मोरे, सन्माननीय विशालभाई टेंबे व सीताराम दादा शेठ उबाळे यांच्या शुभ हस्ते. चला, सर्व उपस्थित रसिकांचे या ठिकाणी कुणबी.